आमच्या संयमाचा बांध तुटला तर या फडणवीस सरकारला हे परवडणार नाही. त्यामुळे आम्ही सरणाऱ्या परिणामांना हे सरकार जिम्मेदार असेल एवढे या ठिकाणी आझाद मैदानावर या सरकारना.
हा मुंबई जर जाम केली आहे, पण हे सगळं माहोल आणि मोहोळ दादांच्या शब्दावर
नमस्कार, लोकनीती न्यूज जे आहे ते थेट मुंबईमध्ये दाखल झाली आहे, ज्या ठिकाणी आझाद मैदानावर जरांगे पाटील मोठ्या संख्येने या ठिकाणी समर्थनार्थ उपोषण जे आहे ते करताना या ठिकाणी दिसत आहेत. आक्रमक पद्धतीने आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. उपोषण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू आहे. आक्रमक मागण्या ज्या आहेत ते जरांगे पाटलांनी सरकारकडे ठेवलेल्या आहेत. शिंदे समितीतला देखील काल या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा झाली आहे. मात्र जरांगे पाटलाचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि कशा पद्धतीने या परिसरात भावना ज्या आहेत त्या समाजाच्या आहेत आपण जाणून घेऊ. मला सांगा, तिसरा दिवस आज उजडलेला आहे, मागण्यावर कुठलीही चर्चा होत नाही. सरकार काय अपेक्षा ठेवतं सरकारकडून या आंदोलनात?
हे बघा, उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे आणि मनोजदादाची तब्येत आता खालवत चाललेली आहे. सरकारनं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत जी मागणी आहे ती गांभीर्यपूर्वक घेतली पाहिजे, कारण लाखोच्या संख्येने मराठा समाज आज या ठिकाणी मुंबईमध्ये आझाद मैदानावर दाखल झालेला आहे आणि अतिशय शांततेच्या मार्गाने हे आंदोलन सुरू आहे. परंतु जर दादांची तब्येत जर खराब होत गेली तर आमच्याही संयमाचा बांध तुटणार आहे आणि जर आमच्या संयमाचा बांध तुटला तर या फडणवीस सरकारला हे परवडणार नाही. त्यामुळे आम्ही सरकारला आता विनंती करत आहोत की तुम्ही आरक्षणाच्या बाबतीत जो काही निर्णय घ्यायचा आहे तो तात्काळ निर्णय घ्या, नसता तुम्हाला मुंबईमध्ये पळता भुई थोडी पुरणार नाही.
नुसतं मुंबईमध्ये नाही, महाराष्ट्रात
महाराष्ट्रात या ठिकाणी हा मराठा समाज तुम्हाला फिरू देणार नाही. त्यामुळे सरकारनं तात्काळ निर्णय घेतला पाहिजे मराठा आरक्षणासंदर्भात.
सरकार कशामुळे मराठा समाजाच्या मागण्या
जय जिजाऊ, जय शिवराय.
सरकार का दुर्लक्ष करते असं वाटतं?
फडणवीस सरकार हे पहिल्यापासूनच मराठ्यावर अन्याय करणारे सरकार आहे. कारण गेल्या वर्षी एकदम शांतता पद्धतीने आंतरवली सराटी या ठिकाणी उपोषण सुरू असताना या सरकारने ते आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी आमच्या माता माऊलींवरती गोळ्या घातल्याचा प्रयत्न या सरकारने केला. त्यामुळे या सरकारची मानसिकता मराठा समाजाला न्याय द्यायची नाही, या सरकारची आरक्षण देण्याची मानसिकता नाही. या सरकारचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि सरकारनं जर तात्काळ पावलं नाही उचलली तर येणाऱ्या परिणामांना हे सरकार जिम्मेदार असेल एवढे या ठिकाणी आझाद मैदानावर या सरकारना.
काय भावना घेऊन आंदोलनाच्या मागण्या ज्या आहेत ते मान्य होत नाहीत, काय अपेक्षा ठेवता सरकारकडून?
सरकारकडून एक अपेक्षा आहे, हा मुंबई तर जाम केली आहे, पण हे सगळा माहोल आणि मोहोळ दादांच्या शब्दावर इशाऱ्यावर चालणार आहे. आणि जोपर्यंत सरकार, मायबापला विनंती आहे आमच्या सर्व बांधवांची की दादांच्या शब्दांना तुम्ही मान द्या आणि ओबीसीतूनच आरक्षण मिळालं पाहिजे. दादाच्या क्षमतेचा आणि त्यांच्या भावनेचा अंत पाहू नका, नसता हा मराठा मावळा तुम्हाला सौ की पो करून सोडल्याशिवाय राहणार नाही.
मला सांगा, गावखेड्याचे नागरिक आलेत, कुठून आले ते आणि काय मागणी आता?
दादांनी जे जे बी काही सगळ्या मागण्या केलेल्या आहेत ते त्यांनी मान्य करून आरक्षण लवकरात लवकर दिले पाहिजे.
कुठून आलात बाबा, काय मागणी आहेत, काय मागणी आहेत? तरुण देखील आहेत, काय मागणी घेऊन आलात?
ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी दादांचे उपोषण बसलेले आहेत ते 2 दिवसापासून. तर तिसरा दिवस आजचा. सरकारनं कोणतंही अद्याप दक्षता केली नाही. काल शिष्टमंडळ येऊन गेलं तरी काही हे आरक्षणाचा काही बोलले नाही. आणि काय पहिल्या दिवशी एक गैरसोय केली ती, संडास बाथरूम बंद करणं, हे करणं, याच्या हे करणं, एकच सांगणं याच्यातून एवढ्यातून सांगणं येते की त्या झाकण झुल्याला एवढं सांगायचं फडणवीस सरकारला, आज जर त्याला जेवाय नसलं तर जेवायची पूर्वाची तयारी एवढी महाराष्ट्र सरकार या शेतकऱ्यांनी केलेली आहे. आता त्याला जर लागत असेल तर त्याच्या घरी घरी अन्नदान पूर्ण करण्याची एवढी ताकद या शेतकऱ्यात आहे.
लाखोच्या संख्येने आंदोलक जे आहेत ते मुंबईमध्ये दाखल आहेत, त्यांना सुविधामध्ये सरकार कुठंतरी कमी पडते असा आरोप होतोय, कसं बघताय याच्याकडे?
हे पण मराठी समाज आहे म्हणजे मरणार पण हटणार नाही अशा प्रकारची मानसिकता मराठा समाजाची आहे. इथं खायला प्यायला भेटो न भेटो पण तटून मराठा समाज या ठिकाणी राहणार आहे आणि आरक्षण घेऊन जाणारच आहे. तरी पण आपले जे मराठा बांधव आहेत, जी कमी पडली रसद आहे, खाण्यापिण्याचे जे प्रश्न आहेत, अगदी गावखेड्यातून टेम्पोच्या टेम्पो भाकरी आणि जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आता जेवणाची व्यवस्था झालेली आहे जवळपास. मराठा इथून हलणारच नाही, जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत हलणार नाही, आरक्षण घेऊन जाणारच, अशा प्रकारची मानसिकता मराठा समाजाची आहे.
गावखेड्यातून आंदोलक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे हाल होतात मुंबईमध्ये.
नक्कीच आम्ही पहिल्या दिवसापासून या ठिकाणी होतो. पहिल्या दिवशी या सरकारनं या आंदोलकांसाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याची कुठलीही सोयी सुविधा या ठिकाणी केली नव्हती. या ठिकाणी संडासची सोय नव्हती, संडास होते 4 तर त्याच्यात पाण्याची सोय नव्हती, आंघोळीची सोय नव्हती आणि पाऊस धोधो पडत होता. या ठिकाणी बसण्यासाठी निवाऱ्याची काही सोय नव्हती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही पाणी आणि अन्न लागणार होतं त्याच्या सगळ्या दुकानं या 5-10 किलोमीटरच्या या सरकारने बंद करायला लावल्या होत्या. आम्ही अक्षरशः 10-10 5-5 किलोमीटर चालून या ठिकाणी एक एक पाणी बॉटलसाठी फिरलोत. म्हणजे या सरकारची मानसिकता काय आहे, मराठ्यांना सतविण्याची मानसिकता या सरकारची दिसते. त्यामुळं सरकारनं मराठ्यांच्या नाती लागू नये, फडणवीस साहेबांनीच मराठ्यांच्या नाती लागू नये, कारण आमच्या 58 लाख नोंदी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात मराठ्यांच्या सापडलेल्या आहेत. आणि 58 लाख नोंदी सापडून तुम्ही जर मराठा कुणबी एक आहे हे मान्य करायला तयार होत नसताना आणि मराठा कुणबी एक म्हणून आरक्षण द्यायला तयार होत नसताना तर नक्कीच तुम्हाला हा मराठा समाज येणाऱ्या काळामध्ये धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
बघू शकतो लोकनीती न्यूज जे आहे ते थेट आझाद मैदानामधून काय परिस्थिती आहे याचा ते लोकांच्या भावना किती तीव्र आहेत आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे आझाद मैदान आणि मुंबई सोडणार नाही असा निर्धार जो आहे तो आंदोलकांनी या ठिकाणी केल्याचं आपल्याला दिसतंय.